यवतमाळ अवकाळी पावसामुळे नुकसान होऊन दखल घेतली जात नसल्याचा आमदार दरेकर यांचा आरोप अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे आहे वीज पडून शेतकऱ्यांचा जीव गेला खरीप हंगामाची सुरू असताना शेतकरी संकटात सापडले आहे महसूल आणि कृषी प्रशासनाने बांधववर जाऊन पंचनामा करणे आवश्यक असताना त्याकडे दुर्लक्ष केले निवेदन देऊन दखल घेण्यात आली नाही असा आरोप करत नुकसान भरपाई देण्याची मागणी आमदार संजय दरेकर यांनी केली आहे आताच नुकतंच अवकाळी पाऊस या आपल्या यवतमाळ जिल्ह्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात पडून राहिला आहे आणि त्याच्यामुळे पिकाची फार नुकसान होत आहे आता भुईमुग आहे मूग आहे त्यानंतर फळबाग आहे त्या फळबागाची या हवाधून वाराधून आणि पावसामुळे नुकसान खूप शेतकऱ्यांची झाली आहे शेतकऱ्यांची ओरड आहे की त्यांना कुठतरी या ठिकाणी त्यांचा मुआवजा मिळायला पाहिजे परंतु सरकारने अजूनपर्यंत त्यांच्या शेतात जाऊन पाहणी केली नाही कित्येक पोल पडले आहे कित्येक नुकसान या ठिकाणी घराचं झालं आहे नुकसान झालं आहे कुठं कुठं बैल मरले आहे आमच्या आमच्या भागात तर आत्ता परवाच्या याच्यात बारा बकऱ्या मरण पावल्या त्या शेतकऱ्याला वीज पडून त्यालासुद्धा त्याचीसुद्धा हानी झाली अशा परिस्थितीत आम्ही तहसीलदार कलेक्टरला सांगितलं परंतु अजूनपर्यंत त्याचा कुठंच पोआपोआ किंवा काही होत नाही सरकार याच्यावरती अजूनपर्यंत लक्ष घातलं नाही त्यांना शेतकऱ्यांना याचा नुकसान भरपाई मिळाली पाहिजे असं आम्ही या ठिकाणी त्यांना निवेदनसुद्धा दिले परंतु अजूनपर्यंत त्यांचं सर्वेसुद्धा झाला नाही ही फार शोकांतिका आहे